राजगुरुनगर शहरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. शहरातील खंडोबा माळ परिसरातील एका कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की एका विद्यार्थ्यानं रागाच्या भरात दुसऱ्या विद्यार्थ्यावर चाकूनं गळ्यावर आणि पोटात सपासप वार केले. या हल्ल्यात विद्यार्थी गंभीर जखमी झाला. त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अगदी लहान वयात अशा प्रकारची हिंसक घटना घडल्यानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. कोचिंग क्लासेस आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पोलीस पुढील तपास करत असून आरोपी विद्यार्थ्याला ताब्यात घेण्यात आलं आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी पुणे ग्रामीण प्रतिनिधी बाबा इनामदार यांचा रिपोर्ट.
खेड पोस्टे अंतर्गत एका खाजगी क्लासमध्ये दहावीच्या दोन मुलांमध्ये पूर्वीच्या त्यांच्या काही भांडण असेल त्याच्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून एका मुलाने दुसऱ्या मुलाला चाकू मारलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा हा मयत झालेला आहे. असा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढचा तपास चालू आहे.
सर, ही घटना कोणत्या वेळेत घडली? अ, त्यावेळेला क्लास सुरू होता आणि वार कुठं कुठे झाले?
संस्काराचे किंवा शिक्षणाचे धडे घेणारी मुलं आज अशा क्रूरतेपर्यंत जात आहेत. काय नागरिकांनी आणि समाजाने बोध घेतला पाहिजे यातनं?
आता हा तर नंतरचा विषय, आपण याच्यावर हा सविस्तर विषय बोलण्याचा आहे, इथं बोल थोडक्यात तो बोलता येणार नाही. परंतु आपल्या घरात काय मुलं करतात किंवा काय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असलं पाहिजे. त्या अनुषंगाने किंवा छोट्या मोठ्या गोष्टी जेव्हा होतात, छोटी भांडणं होतात, वाद होतात, तर त्याचं रिपोर्टिंग झालं पाहिजे, जेणेकरून त्यांच्यावर योग्य त्यावेळी योग्य ती जर कारवाई झाली तर त्या अनुषंगाने तो पुढचा मोठा होणारा प्रसंग टळतो. जेव्हा छोटी छोटी भांडणं होतात त्याचं रिपोर्टिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावर मग आपल्याला त्या त्यावेळी जर ॲक्शन झाली, त्याच्या त्या त्यावेळी समुपदेशन झालं, त्यांना समुपदेशनही करता येतं, काउन्सिलिंग करता येतं, आणि त्यातून मग पुढे असे मोठे होणारे गुन्हे टळू शकतात.
पालक आणि
खरं तर खाजगी
Thank you.
मुलांमध्ये पालक आणि मुलांमध्ये संवाद कसा असावा असं वाटतं तुम्हाला?
खाजगी.
कारण तुमचा एक अनुभव आहे, तर तुम्ही काय आवाहन कराल अ, पालकांना खास करून की मुलांशी कसं राहायला पाहिजे?
पालकांना आमचं आवाहन राहील की मुलं काय करतात, त्यांचं फ्रेंड सर्कल कोणतं आहे, ते मोकळ्या वेळेत काय करतात, शाळेच्या पूर्वी शाळेनंतर काय करतात, याच्यावर लक्ष असेल तर थोडंसं आपल्याला ती माहिती ॲडव्हान्समध्ये मिळू शकते. मुलांशी संवाद असेल तर त्याला कुणी त्रास दिला असेल, त्याला कुणी काय बोललं असेल, ही माहिती मुलांनी पालकांशी जर शेअर केली तर पालक त्याच्यामध्ये काहीतरी ॲक्शन घेऊ शकतात, ते पोलिसांना सांगू शकतात. आणि अशी भांडणं अगोदरच जर समोर समोर आली तर पुढे त्यातून असा मोठा गुन्हा टळण्याच्या अगोदर आपण ते थांबवू शकतो.
खरं तर मुलाच्या वडिलांनी एक आरोप केलाय सर अं, की अं, मुलाला अं, क्लासमध्येच मारहाण झाली होती,
आजच्या घटनेची मुलाच्या वडिलांना ताब्यात घेतले का?
हम्म.
याच मुलांनी ती मारहाण केली होती. ही घटना क्लासला माहिती होती, ती जर आमच्या पालकांपर्यंत गेली असती तर ही दुर्घटना टळली असती. त्यांचा मुलगा
नाही, अजून तपास चालू आहे, तर त्यानंतर तपासानुसार जे जे निष्पन्न होईल त्यानुसार अजून गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया चालू आहे, त्यानंतर पुढची कारवाई केली जाईल.
ज्या क्लासमध्ये ही घटना घडली त्या क्लासची काही जबाबदारी अ, होती असं पालकांचं मत आहे.
Thank you.
अ, त्यामुळं क्लासवरती काही दोषारोप ठेवणार आहात का?
नाही, गुन्ह्याचा तपास जसा पुढे जाईल आणि तपासामध्ये जे जे निष्पन्न होईल त्यानुसार मग तपासामध्ये निष्पन्न घटनाक्रम, अगोदरच्या काय घटना घडल्या असतील, त्याच्याबद्दल कोणाला काय माहिती होतं, हे जसं माहीत होईल त्यानुसार मग आपण पुढची कारवाई करू शकतो. Thank you.
ज्या वेळेला मी घरातनं बाहेर आलो त्यावेळेला इथं खूप लोक वगैरे जमलेली होती. मॅडमच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं होतं. तो पोरगा घाया होता, त्याच्या मानेला आणि पोटाला लागलेलं होतं. त्याच्यानंतर टू व्हीलर आणली, त्याला गाडीवरती नेलं, पहिलं साळुंकेला साळुंकेला घेतलं नाही, त्यामुळे मग तिथे ॲम्ब्युलन्स बोलून त्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेलं.
काय क्लासवाल्यांची जबाबदारी जबाबदारी पाहिजे ना सर काहीतरी. त्याला तीन दिवस चार दिवसापूर्वी कोणतरी मारलं होतं चार पाच पोरांनी, आणि त्याला क्लासमध्ये बाहेर ओढून आणून सुद्धा मारलेलं आहे असं मला ज्यांनी दवाखान्यात त्याला नेलं त्यांनी सांगितलेले. म्हणले ज्यावेळेस मी आलो तेव्हा त्याला मारत होते. बरं, हे काय म्हणतात फक्त गळ्यावर वारे, त्याच्या डोक्याला मारे, गळ्याला मारे आणि पोटाच्या वर किन्नेपाशी ते ते चाकू मारलेला आहे त्याला.
म्हणजे क्लासमध्ये कुठं
बेंचवर झालेले तो मुलगा काहीतरी एकंदरीत सांगतात, तो मुलगा दहा मिनिटांनी लेट आला क्लासमध्ये, याच्या मागे जाऊन बसला आणि मागून मग काय झालं मलाही नाही सांगता यायचं सर, मग क्लासमध्ये झालेलं आहे ते.
सुरक्षितता कुठं क्लासची?
क्लासची जबाबदारी पाहिजे ना सर काहीतरी. आज जी तीन तीन चार दिवसापूर्वी पूर्वी समजा त्याला मारलं असेल चार पाच जणांनी मिळून, हा तर एखादा तरी विद्यार्थी असा असू शकतो का तो क्लास क्लास टीचरला किंवा सरांना कुणाला तरी सांगू शकतो ना बुवा असं असं झालेलं आहे, त्या पुष्करला चार पाच जणांनी मारलेलं आहे. हीच जर कल्पना आम्हाला असती तर आम्ही क्लासमध्ये जाऊन संपर्क केला असता.
चार दिवस- दिवसापूर्वी मारामारी तुम्हाला माहित नव्हतं का काय?
नाही, त्यांनी काहीच नाही सांगितलं आम्हाला. फक्त त्याचे कपडे फाटले होते. तर मला म्हटलं, पप्पा माझी पॅन्ट फाटलेली आहे, मला नवीन पॅन्ट घ्यायची. तर म्हटलं काय झालं? तर त्यांनी ते मला घाबरत असल्यामुळं त्यांनी घरातही काही सांग.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी काय नाही, त्याला मारणारी मुलं आणि ज्या ज्या चार दिवसापूर्वी मारणारी मुलं, चार किंवा तीन दिवसापूर्वी त्यांनी काही कल्पना नाही दिली घरात. तर आणि त्याला मारणारी मुलं आणि ज्या मुलांनी मारलं त्याला कठोर कारवाई करण्यात यावी. म्हणजे इथून भविष्यात जे आमच्या बाबतीत घडलं ते इतरांच्या बाबतीत नाही घडलं पाहिजे.
क्लासची काय जबाबदारी? अं,
क्लासला आपण एवढे फी भरतो म्हटल्यावर जबाबदारी आहे ना क्लासची काहीतरी, सरांची मॅडमची. आज जर तुमच्या समोर असा चाकू घेऊन एखादा एखाद्याला मारत असेल तर क्लासची जबाबदारी आहे का नाही?
वाचला असता पुष्कळ हे जर पहिले कळायला असतं तर.
हो, हे जर मला माहीत झालं असतं की तीन चार दिवसापूर्वी त्या मुलं मुलांनी त्याला मारलेलं आहे, तर मी त्याच्यावर काहीतरी क्लासमध्ये जाऊन, शाळेत जाऊन चौकशी केली असती, का मारलं बाबा किंवा काय कारण होतं मारायचं. पण आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती. अचानक सकाळी तोही क्लासला निघून आला सात वाजता आणि मी साडेसातला कामाला चाललो होतो वाईला ड्युटीसाठी.
याला जबाबदार कोण?
तर याला जबाबदार काय आता क्लासच म्हणावं लागेल, दुसरं काय.
खेड पोस्टे अंतर्गत एका खाजगी क्लासमध्ये दहावीच्या दोन मुलांमध्ये पूर्वीच्या त्यांच्या काही भांडण असेल त्याच्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून एका मुलाने दुसऱ्या मुलाला चाकू मारलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा हा मयत झालेला आहे. असा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढचा तपास चालू आहे.
सर, ही घटना.